तारीख होती दहा जुलै दोन हजार चोवीस, बुधवारचा दिवस होता. सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास वरुड पोलीस स्टेशनचे कर्मचारी कामात व्यस्त होते. त्यावेळी पोलीस स्टेशन हद्दीतील एकविहीर गावातील काही नागरिक पोलीस स्टेशनला आले. त्यांनी पोलीस कर्मचाऱ्यांना सांगितले की गावातील नीला धुर्वे ही महिला काल संध्याकाळपासून गायब होती. तिची शोधाशोध केली असता आज सकाळी जंगलात तिचा मृतदेह सापडला आहे, म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला माहिती देण्यासाठी आलो आहोत. नागरिकांच्या माहितीवरून वरुड पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. एकलविहीर गावाजवळील काही अंतरावरील जंगलात नीला धुर्वे या महिलेचा मृतदेह एका झाडाखाली पडलेला होता. तिच्या गळ्यावर खोल धारदार शस्त्राचे घाव दिसत होते, तर गळ्याभोवती साडी आवळलेली होती. पोलिसांनी फिंगरप्रिंट एक्सपर्ट व श्वान पथकाला बोलावून घेतले. पाऊस पडलेला असल्यामुळे श्वान मार्ग दाखवू शकला नाही. फिंगरप्रिंट एक्सपर्टनी काही नमुने गोळा केले. पोलिसांनी घटनास्थळावर काही पुरावा सापडतो का याचा शोध घेतला असता पोलिसांना कोणताही धागा मिळाला नाही. मात्र या महिलेचा मृत्यू जंगलातील प्राण्यांच्या हल्ल्यात झाला की आणखी कशामुळे असा प्रश्न पोलिसांसमोर पडला होता. मृतकाच्या गळ्यावर असलेले व्रण तीक्ष्ण हत्याराचे असल्याने हा घातपात असावा असा संशय पोलिसांना होता. मात्र ठोस निष्कर्ष काढता येत नव्हता. पोलिसांनी घटनास्थळाचा व मृतदेहाचा पंचनामा करून इतर कायदेशीर कार्यवाही पूर्ण केल्या. तसेच मृतदेह पोस्टमार्टमसाठी वरुड रुग्णालयात पाठवून दिला. पोस्टमार्टम करणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी गळा आवळल्याने व नंतर हत्याराने गळा चिरल्याने नीलाचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक रिपोर्ट दिला होता. त्यामुळे नीला धुर्वे या महिलेची हत्या झाल्याची पोलिसांची आता पक्की खात्री पटली होती. दिनांक अकरा जुलै रोजी मृतकाच्या संपर्कातील सर्वांचे जबाब नोंदवत असताना पोलिसांना नीलाचा नवरा शालिकराम याच्या जबाबामध्ये खूप तफावत आढळली. तसेच पोलिसांच्या प्रश्नांची उत्तरे देताना त्याचे हावभाव बदलत असल्याने शालिकराम याच्यावर पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन विश्वासात घेत विचारणा केली असता शालिकरामने जे सत्य कथन केले ते ऐकून पोलीस देखील चक्रावून गेले. शालिकरामने त्याच्या बायकोला जंगलात नेऊन तिचा खून का केला या प्रकरणाची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. वरुड तालुक्यातील वरुडपासून चोवीस किलोमीटर अंतरावर असलेले एकलविहीर नावाचे गाव आहे.
या गावामध्ये शालिकराम धुर्वे वय पंचावन्न हा व्यक्ती आपल्या कुटुंबासह राहत होता. त्याची बायको नीला वय पन्नास, मुलगा शेखर वय वीस आणि मुलगी शुभांगी वय अठरा असे लहान कुटुंब होते. शालिकराम हा गावातील ढोरे गुरे चारायचा. सकाळी गुरे व बाजूच्या गावातील गायी चरायला जंगलात नेणे, संध्याकाळी गुरे घरी आणून घरामागे बांधणे हा त्याचा नित्यक्रम होता. त्याची बायको नीला गावच्या वेशीवरून गुरे आणण्यासाठी दररोज संध्याकाळी त्याला मदत करायची. मुलगा शेखर सुद्धा लिंगा या गावातील गुरे चालत होता. शालिकरामकडे स्वतःच्या चार गायी व चार बकऱ्या होत्या. शालिकराम हा ढोरा गुरामागे जंगलात गुरांसारखी मेहनत करायचा, मात्र बायको नीला त्याची कवडीचीही किंमत करत नव्हती. सर्व गुरे चराईचे पैसे नीला स्वतःजवळच ठेवायची आणि खर्चासाठी थोडेसे पैसे नवरा शालिकरामने मागितले तरी त्याला शिवगाळ करत अपमानित करायची. कोणासमोरही काहीही त्याला नीला बोलत असल्याने शालिकरामचा अपमान व्हायचा. गेल्या दहा वर्षापासून तो अपमानच सहन करत होता. गुरांमध्ये राबराब राबून गुरांसारखेच आयुष्य शालिकरामचे झाले होते. हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे असेच त्याला वाटत होते. पण बायको नीला भांडखोर असल्याने व त्याच्याशी दररोज वाद करत असल्याने प्रकार थांबण्याऐवजी अधिकच वाढत होता. दिनांक आठ जुलै रोजी नीलाने पती शालिकराम याच्यासोबत वाद घालून त्याचा अपमान केला होता. पत्नीने केलेला अपमान शालिकरामच्या चांगला जिव्हारी लागल्याने तिला संपवण्याचा पक्का विचार करूनच तो नऊ जुलै रोजी झोपेतून उठला. सकाळी आपली कामे उरकून जेवणाचा डब्बा घेऊन सर्व गुरे चरण्यासाठी तो जंगलाकडे निघाला. तेव्हा त्याने बायको नीलाला गुरे वळवण्यासाठी गावाच्या वेशीव येण्याऐवजी जंगलात ये असे सांगून गुरे चरण्यासाठी जंगलात निघून गेला. ठरल्याप्रमाणे पाच ते सहा वाजता नीला जंगलाकडे गुरे आणायला गेली. दिवसभर गुरे चारत असताना शालिकरामने आज बायकोला संपवले पाहिजे असा निश्चय केला होता. नीला जंगलात गुरे आणायला गेली असता शालिकराम व तिच्यामध्ये परत वाद झाला. शिवीगाळ करत असताना शालिकरामने तिच्या कानाखाली चार पाच बार काढले आणि रागाने लालबुंद होत तिच्या साडीने तिचा ताकदीने गळा आवळला. गळा आवळला गेल्याने ती टाचा घासत बेशुद्ध पडली. बेशुद्ध नीलास खांद्यावर घेऊन काही अंतरावर मोह फुलाच्या झाडाखाली टाकून दिले. काही अंतरावर तिची काठी आणि चपला पडल्या होत्या. त्या घेऊन शालिकराम गावात आला. गावात गुरे बांधून त्यांना पाणी वगैरे पाजून तो एक धारदार कुऱ्हाड घेऊन जंगलात गेला. त्याला वाटले नीला जिवंत असावी. त्याने जंगलात तिच्याजवळ जाऊन धारदार कुऱ्हाडीने तिच्या गळ्यावर वार केले. त्यानंतर कुऱ्हाड घेऊन तो घरी आला.
कुऱ्हाड व रक्ताचे कपडे लपवून तो बायकोला शोधण्याचे नाटक करू लागला. रात्री बारा वाजेपर्यंत त्याने गावकरी व नातेवाईक यांच्यासह जंगलात दुसरीकडे तिची शोधाशोध केली. दुसऱ्या दिवशी बायकोला जंगलात जनावरांनी मारून टाकले असावे असे म्हणून रडून नाटक करू लागला. दुसऱ्या दिवशी मृतदेह सापडल्या शालिग्राम तिथेही रडण्याचे नाटक करू लागला. पण पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये तिचा खून झाल्याचे नमूद झाले होते, त्यामुळे शालिग्राम हा पकडला गेला. आता त्याच्यावर कलम तीनशे दोन नुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.